संघर्ष योद्धा मनोज जरांगे यांच्या समर्थनात सिल्लोड शहरात कडकडीत बंद, तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण. मनोज जरांगे पाटील यांना समर्थन देण्यासाठी आयोजित केलेल्या बंदला सिल्लोड शहरात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. सिल्लोड शहरासहित तालुक्यात ठिकठिकाणी सोमवारी सकाळपासून दिवसभर शंभर टक्के बंद पाळण्यात आला. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून समर्थन यात्रा काढून सिल्लोड तहसील कार्यालयासमोर सकल मराठा समाजतर्फे आमरण उपोषणाला सुरुवात करण्यात आली. शहरात सर्व व्यापाऱ्यांनी बंदमध्ये सहभाग घेतला होता. सकाळी दहा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून सकल मराठा समाज बांधवतर्फे समर्थन यात्रा काढण्यात आली. त्यानंतर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यात आले व नंतर आंबेडकर चौकात या यात्रेचा समारोप करण्यात आला. यावेळी विविध पक्षांच्या पदाधिकाऱ्यांनी आंदोलनकर्त्यांची भेट घेऊन आमचा या आंदोलनाला समर्थन असल्याचं सांगितलं. या आंदोलनात सकल मराठा समाज बांधव व भाजप, shivsena सहित इतर पक्षांचे कार्यकर्ते सहभागी झाले होते. हैदराबाद गॅझेट, बॉम्बे गॅझेट यांच्यासह सातारा संस्थाच्या गॅझेटच्या मागण्या तात्काळ मागण्या मान्य करून मनोज जरांगे यांच्या प्रकृतीची काळजी घेऊन तात्काळ उपोषण सोडण्यास maharashtra सरकारने प्रयत्न करावे, यासाठी राहुल सपकाळ यांनी सिल्लोड तहसील कार्यालयासमोर सोमवारी सकाळी दहा वाजेपासून आमरण उपोषण सुरू केले आहे. जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत हे आमरण उपोषण सुरू राहील असे सपकाळ यांनी सांगितले. विविध मागण्यांचे निवेदन यावेळी तहसीलदार हारून शेख यांना देण्यात आले. तात्काळ मागण्या मान्य न झाल्यास आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा यावेळी देण्यात आलाय. मागील एक वर्षांपासून या maharashtra सरकारने संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांना फसवे आश्वासन देऊन समाजाला फसवण्याचं काम केलंय. या सरकारच्या फसवेगिरीच्या निषेधार्थ सिल्लोड तालुका मराठा समाजाच्या वतीने एक दिवसीय बंद पुकारण्यात आला होता. यामध्ये सिल्लोड तालुक्यासह संपूर्ण शहर बंद ठेवून या सरकारचा निषेध करण्यात आलाय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.